फक्त एक सत्त्याण्णव ब्या ब्याण्णव बायोसीड ही संकरित मका अ, सुंदर अशी.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज आलोय तांदळी दुमाला या गावामध्ये, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. आपण इथं आलोय तो म्हणजे या मकाच्या प्लॉटवर, जो आहे बायोसीड्स कंपनीचा सत्त्याण्णव ब्याण्णव हा वाण. या वाणाचं वैशिष्ट्य जर आपण थोडक्यात जाणून घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं तर आपण हे समजून घेऊ की मका पीक शेतकऱ्यांसाठी का महत्त्वाचं आहे. यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक तर दाण्याचं उत्पादन घेण्यासाठी आणि दुसरं म्हणजे आपल्या पशुपालन करण्यासाठी आणि त्यांचा जो चारा आपल्याला लागतो म्हणजेच मकाचा चारा. तर मकाचा चारा असेल, हिरवा चारा असेल किंवा मुरघास असेल, या दोन्हींना बनवण्यासाठी तर याच्यासाठी आपल्याला दोन्ही पिकं महत्त्वाची आहेत. म्हणजे एकतर झाड पण महत्त्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट त्याचं कणीस पण महत्त्वाचं आहे. आता तुम्ही हे जे कणीस पाहताय याचं वैशिष्ट्य असं आहे की एकतर पहिली गोष्ट शेवटपर्यंत भरलेले दाणे आहेत. साधारण सोळापासून बावीसपर्यंतच्या लाईनी आहेत, म्हणजे जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तर साधारणतः पाचशे साडेपाचशेपासून अगदी साडेआठशेपर्यंत दाण्यांची एका कणसामध्ये संख्या आहे. एकरी जर आपण हिशोब केला तर साधारणतः चाळीस ते पन्नास, अगदीच नाशिकसारखा जर जिल्हा असेल तर पंचावन्न क्विंटलपर्यंत प्रति एकर उत्पादन याचं जातं. याचा खास वैशिष्ट्य जर जाणून घेत घ्यायचं म्हटलं तर साधारणतः याचा कलर तुम्ही जर पाहिला तर पूर्ण गडद नारंगी कलर आहे. म्हणजे मार्केटला या वाणाला रेट चांगला मिळतो, कारण कॉम्पिटिशनमध्ये जो कलर चांगला असतो त्या कलरला रेट अतिशय चांगला मिळतो किंवा टॉपचा रेट मिळतो. त्यानंतर चारा जो आहे हा शेवटपर्यंत हिरवागार राहतो. तुम्ही मागं पाहत असाल एवढा पाऊस असूनसुद्धा आजच्या कंडिशनला हा प्लॉट अजूनही हिरवा आहे. त्याचं ताट जर तुम्ही पाहिलं तर ताट अगदी बुडापर्यंत हिरवा आहे. त्याच्यानंतर याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही मका कितीही जरी वाळ वारं किंवा वादळ जर आलं तरी ती पडत नाही. का? तर तिचे जे मुळं आहेत हे जमिनीमध्ये पूर्णपणे घुसतात आणि परिणामी वादळ किंवा वारं जर आलं तर ते पडत नाहीत. तर हे अशी खास वैशिष्ट्य आहे त्या वाणाचे, ज्यामध्ये आपण या पीक पाहणी कार्यक्रमामध्ये आणखी काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझं नाव प्रवीण नानासाहेब भांडवलकर. मी टाकळी या राहणार गावचा आहे. मी bioseed सत्त्याण्णव ब्याण्णव या मकाची लागवड केली होती. तर बा तर या मकाची लागवड खूप चांगल्या पद्धतीची, जर आपण पीक जर घेतलं आहे वाण, तर ह्या मकाचं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीने निघतं. आणि वारा वगैरे जरी आला तरी मकाचं झाड हे पडतसुद्धा नाही आणि कणीस पण लांब आहे आणि पार शेंड्यापर्यंत याचं दाणे भरतात. आणि जरी मका आपण खोडून घेतली तर दूध उत्पादन शेतकरी आहेत बांधवांना चाऱ्यासाठी बी मका चांगली आहे नेण्यासाठी आणि वाळत नाही काय नाही, मस्त रिझल्ट आहे. पुढच्या येणाऱ्या हंगामासाठी सगळ्यांनी ह्या पिकाचा योग्य लाभ गरजेची बाब आहे.
चांगली घ्यावा.
आणि कणीस पण चांगले आहे, दाणे पण चांगले भरतात आणि वजनाला पण चांगलं कणीस भरते. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण टाकळी धुमाळा या गावामध्ये उप आलेलो आहे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीचा सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाची पीक पाहणी करण्यासाठी. तर मी कंपनी प्रतिनिधी कुणाल वाल्मिक नवले, नगर जिल्हा प्रतिनिधी.
अ, तर नमस्कार विक्रेते बंधू.
नमस्कार.
तर आपल्या याच गावामधील बापूशेठ हे आपल्याला विक्रेते बंधू आहेत. यांनी आजपर्यंत बऱ्याच कंपन्यांची वाहनांचीही अ, विक्री केलेली आहे, पण आज आपल्या प्रत्यक्ष प्लॉटवरती त्यांनी पीक पाहणीसाठी एक भेट दिली. तर अ, ते आपल्याला अ, पुढलं वाहनाबद्दल माहिती सांगतील.
नमस्कार.
अ, थोडी आपल्या शेतकऱ्यांना माहिती सांगा एक दोन मिनिटामध्ये.
बायोसीडची सत्त्याण्णव ब्याण्णव मकाईचं कलर भगवा असतो. चाऱ्यासाठी मका एकदम हिरवी आहे. या मकाचा कलर गर्द नारंगी आहे. अठरा ते वीस लाईन असते त्याच्या, त्यामुळे ही मका सगळ्यांनी केली पाहिजे.
लाईन
कापणीपर्यंत चारायला जमती गुरांना, त्यामुळं दूध व्यावसायिकांना ही उपयोगाची मका.
चारा
येणाऱ्या हंगामासाठी सगळ्यांनी सत्त्याण्णव ब्याण्णव मका केली पाहिजे. धन्यवाद.
अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विष्णू रावसाहेब झगडे.
विष्णूराव साहेब झगडे.
झगडे, टाकळे लोणार.
अ, तुमचं गाव? बरोबर. तर तुम्ही आजपर्यंत किती अ, जे काही कंपन्यांचे वाहन आहे, इतर कंपन्यांचे वाहन आहे, तर आत्तापर्यंत किती कंपन्यांच्या वाहनांची तुम्ही लागवड केलेली आहे?
आत्तापर्यंत तरी आम्ही चार पाच वाहनांची लागवड केलेली आहे.
हां, आणि आज ज्या तुम्ही पीक पाहणी करण्यासाठी ज्या बायोसीड कंपनीचं सत्त्याण्णव ब्याण्णव या वाहनाची पीक पाहणी करण्यासाठी आली, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय असं वेगळं वाटतं का जी त्या वाहनांमध्ये आणि या वाहनामध्ये डिफरन्स आला?
हे सत्त्याण्णव ब्याण्णव हे जे वाहन आहे तर हे शेंड पण संपूर्ण भरलेलं क आहे कणीस, आणि हे जर कणीस जर वाळलं तर याचा जो वरचा मका शेंडा आहे तो हिरवा राहतो आहे, म्हणजे तो आम्हाला चाऱ्यासाठी पण उपयोगी आहे.
हं. हां हां हं. हां हं, बरं.
त्याच्यामुळं हा वाण हा शेतकऱ्यांनी केला पाहिजे.
अ, याचा तुम्हाला रंग इतर वाहनांपेक्षा कसा वाटतो?
रंग आम्हाला हा गर्द नारंगी वाटतो. दूध व्यवसाय जे करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी पण उपयुक्त वाण आहे.
आणि तुम्ही आत्ता प- अ, त्या लाईनी मोजल्या तर याच्या लाईनी किती बसल्या?
लाईनी सोळा ते बावीस लाईन येते.
सोळा ते बावीस पर्यंतच्या लाईनी बसल्या.
हो,
अ, टॉपचं कणीस बावीसचं गेलं, अ, सुरुवात सोळापासून झालेली.
सोळापासून सुरुवात झाली.
बरोबर. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
तर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा जो सत्त्याण्णव ब्याण्णव वाण तुम्ही पुढच्या हंगामी पिकासाठी याचा वापर करा.
अ, बरं बरं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, माझं नाव भागवत शेळके आहे. तर बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव ह्या संकरित maka biyane आम्ही ज- जवळपास एक अ, पाच सहा वर्षापासून लावत आहोत. तरी पण ही मका स्वतः मी मार्केटला नेतो, खरेदी विक्री आम्ही करतो. तर ह्या मकाचं असं आहे की ह्याचा नारंगी कलर आहे, त्यामुळं विक्री पण अ, एकदम छान होती आणि याच्यात अ, शेवटपर्यंत अ, गुरांना चाऱ्याचा पण उपयोग करता येतो. आणि अ, हे जे लाईन अठरा ते वीस या अशा आहेत, तरी पण क- सगळ्यांनी ह्या वाहनाचा इथून पुढं लागवड करावी अशी मी विनंती करतो.
उत्पन्न पण चांगलं आहे.
माझं नाव अनिकेत मोतेकर, मी राहणार टाकळी लोणार. तर अ, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही शेती करतो. तर शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पीक म्हणजे मका शेतकऱ्याचं. तर त्याच्यानंतर आम्ही भरपूर वाण करून पाहिले, त्यांच्या वाणामध्ये फक्त एक सत्त्याण्णव ब्या ब्याण्णव बायोसीड ही संकरित मका अ, सुंदर अशी मोठी होती आणि अ, ह्याची लायनिंग वीस एकवीस अठरा ते वीस प्लस लायनिंग पडते आणि <clears throat> हे भरघोस मकाचं उत्पन्न इथून पुढं शेतकऱ्यांनी ही सत्त्याण्णव ब्याण्णव बायोसीड घ्यावी. मार्केटला ह्या मकाचा नारंगी कलर येतो, बरोबर, आणि मार्केटला पण ह्याची चांगली विक्री होते आणि एक काटणीपर्यंत हिरवा चारा राहतो. शेतकऱ्यांनी ह्याचेत ही करावी, पेरणी करावी. धन्यवाद.